नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आदिवासी विकास विभाग पदभरतीची ऑफिशियल नोटिफिकेशन प्रसिद्ध झालेली आहे. तर या जाहिरातीबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्ही आपले जुने सबस्क्रायबर असाल तर या पदभरतीची नमुना जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ऑलरेडी 3-4 दिवस झाले, तर त्यावरती ऑलरेडी आपण सेपरेट व्हिडिओ बनवला होता, डिटेलमध्ये माहिती सांगितली होती. तर त्यामध्ये आणि या ऑफिशियल जाहिरातीमध्ये जास्त काही बदलाव नसणार आहे. ऑलरेडी जर तो व्हिडिओ बघितला असेल तर या पदभरतीविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला ऑलरेडी आपल्या चॅनलद्वारे भेटली असेल, परंतु तरी देखील आता ऑफिशियल जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तर यामध्ये आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, ही ऑफिशियल नोटिफिकेशन असणार आहे. ही नोटिफिकेशन डाउनलोड करण्यासाठी किंवा ही जाहिरात डाउनलोड करण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकून देतोय, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता आणि सर्व जाहिरात आणि अपडेट वेळोवेळी आपल्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमाने मिळवू शकता. तर चला आता जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, या पदभरतीविषयी संपूर्ण माहिती इथे वरती दिलेले काही आपल्याला संदर्भ आणि काही नियमावली दिलेत आणि त्यानुसार आपल्याला ही पदभरती सुरू होत आहे त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे. तर आता बहुतेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अशा प्रकारचे प्रश्न येतील की आदिवासी विकास विभाग पदभरती 2023ला देखील आली होती, तर तेव्हा ती स्थगित झाली होती. तर त्यांना मी आत्ता सांगतोय, ज्यांनी पण 2023ला अर्ज केले होते त्यांचे अर्ज ज्यांचे पण सबमिट झाले, फी देखील भरली होती, त्यांची फी रिटर्न करण्यात येणार आहे. रिटर्न करण्याची तारीख असणार आहे 5 तारीख ते 28 तारीख या दरम्यानमध्ये तुम्हाला तुमचे जे परीक्षा शुल्क आहे ते रिटर्न घ्यायचे आहे. आणि आता तुमचे परीक्षा शुल्क रिटर्न मिळाल्यानंतर तुम्हाला पुन्हा नव्याने अर्ज सादर करावा लागणार आहे. मित्रांनो, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. त्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ कालच दिलेला आहे, कसं रिटर्न घ्यायचं, वेबसाईटची लिंक वगैरे संपूर्ण माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघितली होती. या व्हिडिओच्या माध्यमाने आपण स्पेशल आदिवासी विकास विभाग पदभरती 2024 ची ही जी नवीन जाहिरात आलेली आहे या जाहिरातीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा, आता महत्त्वाचे महत्त्वाचे जे पण मुद्दे आहेत त्याच्यावरती आपण बोलूया. तर ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सुरुवात होणार आहे 12 तारखेपासून, 12/10/2024 आपल्याला 1 वाजेपासून इथं ऑनलाईन अर्ज सुरू होतील आणि शेवटची तारीख जर म्हटलं तर 2/11/2024 असणार आहे आणि आपल्याला रात्रीचं 12 वाजेपर्यंत ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आणि इतर वेळोवेळी आपल्याला ऑफिशियल वेबसाईटवरती अपडेट भेटून जातील, tribalmaharashtra.gov.in या वेबसाईटवरती. तर बघा मित्रांनो, आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्सबद्दल माहिती देऊन घेतो. मित्रांनो, आदिवासी विकास विभाग पदभरतीसाठी आपल्याला कॉमनली महत्त्वाचे 4 विषय आहेत, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. तर या विषयानुसार अतिशय महत्त्वाचे आपण टॉपिकनुसार नोट्स तयार केलेले आहेत TCS IBPS पॅटर्ननुसार. यामध्ये प्रत्येक विषयाच्या वेगवेगळ्या 150 ते 200 पेजेसच्या नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. काही TCS पॅटर्ननुसार, IBPS पॅटर्ननुसार ज्या क्वेश्चन पेपर आहेत त्या सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. यामध्ये 5 ते 10 प्रश्नपत्रिका तुम्हाला भेटतील आणि या प्रत्येक विषयाच्या वेगवेगळ्या सेपरेट PDF स्वरूपामध्ये नोट्स उपलब्ध करून दिल्या जातील. यामध्ये मराठी झालं, इंग्रजी झालं, गणित बुद्धिमत्ता झालं, चालू घडामोडी, चालू घडामोडी सुद्धा आपण लेटेस्ट 2 वर्षाचं उपलब्ध करून देतोय आणि काही IMP GKचे प्रश्न उत्तर हे सर्व आपण प्रत्येक विषयाचं वेगवेगळं सेपरेट उपलब्ध करून देतोय. अतिशय महत्त्वाचं असणार आहे तुमच्यासाठी या पदभरतीसाठी टॉपिकनुसार अभ्यास करण्यासाठी, रिव्हिजन करण्यासाठी. तर या सर्वांची एकत्रित किंमत आपण ठेवलेली फक्त 149 रुपीज. जर तुम्हाला पाहिजे असेल आदिवासी विकास विभाग पदभरतीसाठी या नोट्स तर तुम्हाला 9139643199 या नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये या सर्व विषयांच्या नोट्स PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती तुम्हाला सेपरेट सेपरेट पाठवल्या जातील टॉपिकनुसार, जेणेकरून तुम्ही रिव्हिजन करू शकता, प्रॅक्टिस करू शकता. या नोट्स तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहे, स्पेशल आदिवासी विकास विभाग पदभरती 2024 साठी. तर चला आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. त्यानंतर पुढे बघा, आता पुढे आल्यानंतर इथं आपल्याला नाशिक विभागातील, ठीक आहे, जे नाशिक आयुक्त आहे तर त्यातील ज्या जागा आहेत त्याच्याविषयी माहिती इथं दिलेली आहे. इथं विभागानुसार जागा आहे, ऑलरेडी आपण मागील व्हिडिओच्या माध्यमाने बघितल्या होत्या, तरी देखील आपल्याला थोडक्यात पुन्हा एकदा माहिती देऊन घेतो. तर बघा इथं नाशिक विभागाच्या या जागा दिसत आहे. वेतन श्रेणी प्रत्येक पदासाठी अतिशय जास्त असणार आहे. जर विचार केला तर पे लेवल स्केल 14चं पेमेंट असणार आहे. ठीक आहे, 14चं पेमेंट तुम्हाला दिलं जाणार आहे. 38,600 ते 1,22,800 पर्यंत पेमेंट म्हटलेलं आहे. म्हणजे स्टार्टिंग पेमेंटच तुमचं 45,000 पेक्षा जास्त असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, हे पहिलं पद असणार आहे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक हे पद असणार आहे. एकूण जागा 7 असणार आहे. कॅटेगरीनुसार तुम्ही इथं जागा बघू शकता. त्यानंतर पुढे बघा आपल्याला संशोधन सहाय्यक हे पद असणार आहे. पेमेंट लेवल इथं आपल्याला दिलेलं आहे. प्रत्येक पदाचं आता पेमेंट मी सांगत बसणार नाहीये, तुम्ही बघा. आणि इथं कॅटेगरीनुसार इथं जागा दिलेल्या आहेत ते तुम्ही इथं बघून घ्या. एकूण जागा असणार आहे 4 जागा, प्रत्येक कॅटेगरीनुसार तुम्ही या जागा बघू शकता. पुढे जर म्हटलं तर आपल्याला मुख्य लिपिक, ठीक आहे, मुख्य लिपिकचं पद असणार आहे, 16 जागा असणार आहे. या सर्व नाशिक विभागातील जागा आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या विभागानुसार जागा आहे. यामध्ये जर म्हटलं तर नाशिक, अमरावती अशा प्रकारचे जे विभाग आहे, ठाणे झालं तर त्या विभागानुसार जागा आहे. तर या नाशिक विभागाच्या या पदांच्या जागा मी तुम्हाला सांगत आहे. ठीक आहे, पुढे जर म्हटलं तर आदिवासी विकास निरीक्षक हे पद आहे, एकूण 1 जागा आहे आपल्याला इथं दिलेलं आहे, त्याच्याविषयी माहिती. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर सांख्यिकी सहाय्यक हे पद आहे वरिष्ठ लिपिकचं, एकूण 61 जागा आहे. प्रत्येक पदानुसार कुठं किती जागा आहे ते तुम्ही इथं जाणून घेऊ शकता. वेतन श्रेणी वगैरे दिलेली आहे. ठीक आहे, पुढे जर म्हटलं तर लघु टंकलेखकचं पद आहे, 3 जागा आहे आणि प्रत्येक कॅटेगरीनुसार आरक्षणानुसार इथं जागा दिल्यात ते जाणून घ्या. ठीक आहे, पुढे बघा वार्डनचं पद आहे, गृहपालचं पद आहे मित्रांनो. तर पुरुषांसाठी 14 जागा आहे टोटल. आणि जर म्हटलं तर इथं आपल्याला प्रत्येक कॅटेगरीनुसार आरक्षणानुसार इथं कुठं किती जागा आहे ते तुम्ही बघू शकता. इथं पुरुषांचं पद झालं, वार्डनचं हे स्त्रियांचं पद आहे, महिलांसाठी पद आहे, 10 जागा आहे टोटल. आणि प्रत्येक कॅटेगरीनुसार इथं जागा वगैरे तुम्ही इथं बघू घेऊ शकता. हे सर्व नाशिक विभागाचं मी तुम्हाला सांगत आहे. ठीक आहे, पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर पुरुष अधीक्षकचं पद आहे मित्रांनो.
तर याच्यासाठी 9 जागा आहे, कॅटेगरीनुसार इथं जागा तुम्ही बघू शकता. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर अधीक्षक स्त्रीसाठी इथं 17 जागा टोटल आणि इथं कॅटेगरीनुसार इथं जागा दिलेल्या आहेत, ते तुम्ही इथं जाणून घेऊ शकता. पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर ग्रंथपाल या पदाच्या जागा आहेत आपल्याला एकूण 24 जागा आहे आणि प्रत्येक कॅटेगरीनुसार वगैरे इथे जागा दिल्यात. पुढे प्रयोगशाळा सहाय्यक एकूण 12 जागा आहेत, कॅटेगरीनुसार जागा दिल्यात, त्या तुम्ही इथं बघू शकता. आतापर्यंत जर म्हटलं तर आपण फक्त नाशिक विभागातील जागा बघितल्या. आता पुढे जर म्हटलं तर ठाणे विभागाच्या इथं जागा दिलेल्या आहेत. बघा, आता ठाणे विभागातील पुन्हा हेच पद आपल्याला बघण्यासाठी भेटेल. वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक याच्यासाठी 3 जागा आहे, कुठं किती कोणत्या कॅटेगरीसाठी त्याच्याविषयी माहिती दिली आहे. पुढे जर म्हटलं तर संशोधन सहाय्यक, ठीक आहे, 7 जागा आहे, कॅटेगरीनुसार वगैरे तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर पुढे बघा आपल्याला इथं मुख्य लिपिक सांख्यिकी सहाय्यक वरिष्ठचं पद आहे, तर 7 जागा आहे आणि टोटल जर म्हटलं तर कॅटेगरीनुसार इथं जागा बघू शकता. आणि यामध्ये महत्त्वाचं काय असणार आहे माहिती का, SEBC जे आरक्षण आहे, ठीक आहे, SEBC नुसार आपल्याला जे आरक्षण आहे त्याच्यानुसार सुद्धा इथं पदसंख्या उपलब्ध झालेल्या आहेत, ज्या की तुम्ही इथं बघू शकता. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, पुढे वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यकचं पद आहे, 57 पद आहेत एकूण. तर याच्यासाठी एकूण कॅटेगरीनुसार इथं जागा दिलेल्या आहेत, ते तुम्ही इथं बघून घेऊ शकता. त्यानंतर पुढे बघा, तर ठाण्याचं आपण बघत आहोत, गृहपालचं पद आहे पुरुषांचं, 16 जागा आहेत, कॅटेगरीनुसार इथं जागा बघून घेऊ शकता. पुढे जर म्हटलं तर आपल्याला पुन्हा जर म्हटलं तर गृहपाल म्हणजेच वार्डनचं पद आहे स्त्रियांचं, 5 जागा आहे टोटल, कॅटेगरीनुसार इथं जागा तुम्ही बघून घेऊ शकता. त्यानंतर पुढे अधीक्षकचं पद आहे पुरुष, एकूण 16 जागा आहेत, कॅटेगरीनुसार इथं तुम्ही जागा बघून घेऊ शकता. त्यानंतर अधीक्षक स्त्रीसाठी इथं जागा आहे तर 27 जागा आहे, कॅटेगरीनुसार इथं जागा दिलेल्या आहेत. प्रत्येक पदासाठी पेमेंट हे चांगलं असणार आहे मित्रांनो. पुढे ग्रंथपालचं पद आहे, त्यानंतर इथं ग्रंथपाल या पदासाठी 15 जागा आहे टोटल, इथं तुम्ही हे बघून घेऊ शकता. त्यानंतर पुढे आहे सहाय्यक ग्रंथपाल. आपण पुढे शैक्षणिक पात्रता, वयाची अट वगैरे सर्व काही बघणार आहोत एवढीच्या माध्यमाने, काळजी करू नका. ठीक आहे, तर बघा ग्रंथपाल याच्यासाठी आपल्याला 1 जागा आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यकसाठी 13 जागा आहे, कॅटेगरीनुसार वगैरे हे तुम्ही बघून घ्या. त्यानंतर पुढील बघा कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकाऱ्याचं पद आहे, एकूण 21 जागा आहे, प्रत्येक कॅटेगरीनुसार इथं जागा दिलेल्या आहेत, जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. त्यानंतर पुढे बघा आपल्याला ऑपरेटरचं पद आहे, 1 जागा आहे इथं, आणि त्यानंतर तिथं बघा कॅटेगरीनुसार इथं जागा दिल्यात. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आता अमरावती विभागाचं तुम्हाला सांगत आहे, आता ठाणे आणि नाशिक झालं, आता अमरावती विभागाचं सांगत आहे. तर यामध्ये बघा एकूण 4 जागा आहे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक या पदासाठी. त्यानंतर इथं पुढील आपल्याला पद आहे संशोधन सहाय्यक याच्यासाठी 5 जागा आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर मुख्य लिपिक, ठीक आहे, मुख्य लिपिक याच्यासाठी 8 जागा आहे. त्यानंतर वरिष्ठ लिपिक सांख्यिकीचं पद आहे, सांख्यिकी सहाय्यक 43 जागा आहे. सांख्यिकी सहाय्यक याच्यासाठी सर्वच याच्या ठिकाणी जास्त जागा आपल्याला बघण्यासाठी भेटत आहे. ठीक आहे, पुढे वार्डनचं पद आहे, गृहपालचं पद आहे, 13 एकूण जागा आहेत, ज्या की तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर पुढे गृहपाल स्त्रीच्या जागा आहेत, ठीक आहे, वार्डनचं तर 8 जागा एकूण. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर लघुटंक लेखक टायपिस्टचं पद आहे स्टेनोचं, तर 3 जागा आहे त्याच्यासाठी. त्यानंतर अधीक्षक स्त्रीचं पद आहे, तर याच्यासाठी 3 जागा आहे. त्यानंतर जर पुढे म्हटलं तर अधीक्षक स्त्रीचंच पद आहे याच्यामध्ये फक्त. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर ग्रंथपालचं पद आहे, 1 जागा आहे तिथं. त्यानंतर कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी याच्यासाठी 24 जागा आहे. त्यानंतर पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर आपल्याला आयुक्ताच्या इथं जागा दिसत आहे, जे ऑफिस आहे नाशिकचं, तर सॉरी नाशिकचं नाही, नागपूरचं जे विभाग आहे आयुक्त आहे तेथील या जागा आहेत. तर यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला इथं बघा वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षकसाठी 4 जागा आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर पुढे संशोधन सहाय्यकचं जे पद आहे 3 जागा आहे. त्यानंतर पुढे मुख्य लिपिकचं पद आहे त्याच्यासाठी 10 जागा आहे. त्यानंतर आपल्याला सांख्यिकी सहाय्यकसाठी 44 जागा आहे, नागपूरच्या जागा सांगत आहे. वार्डनसाठी 19 जागा आहे. त्यानंतर वार्डनसाठी स्त्रीसाठी 6 जागा आहे. पुढे जर म्हटलं तर अधीक्षक स्त्रीसाठी 8 जागा आहे. पुढे बघा अशाच प्रकारचे अधीक्षक पुरुषसाठी 4 जागा आहे. प्रयोगशाळा सहाय्यकसाठी एकूण 5 जागा आहेत. त्यानंतर पुढे बघा ग्रंथपालसाठी 8 जागा आहेत. त्यानंतर लघु टंकलेखक टायपिस्टचं पद आहे, 4 जागा आहेत. अशा प्रकारच्या या पदसंख्या उपलब्ध आहेत. पुढे त्यानंतर बघा आयुक्त नाशिक म्हणजेच नाशिकचं जे आयुक्त विभाग आहे तर तेथील ज्या जागा आहेत त्याच्याविषयी माहिती दिली. आता पूर्ण नाशिक विभागाचं नाही, आयुक्ताच्या जागा आपण बघत आहोत. ठीक आहे, हे व्यवस्थित समजून घ्या. यामध्ये उच्च श्रेणी लघुलेखकचं पद आहे, याच्यासाठी 3 जागा आहे. त्यानंतर निम्न श्रेणीचं पद आहे त्याच्यासाठी 14 जागा आहे. अशा प्रकारचं. ठीक आहे, या आयुक्ताच्या जागा तुम्ही इथं जाणून घेतल्या. आता जागांविषयी संपूर्ण जवळपास आता आपण माहिती इथं जाणून घेतलेली आहे. आता संपूर्ण डिटेलमध्ये माहिती जाणून घेऊया. यामध्ये वयाची अट, शैक्षणिक पात्रता वगैरे संपूर्ण याविषयी माहिती आपण जाणून घेणार आहोत. आता या PDF मध्ये आरक्षणाविषयी माहिती आणि इतर संपूर्ण जी पण माहिती आहे ती आपल्याला इथं डिटेलमध्ये दिलेली आहे. तर बघा पुढे जर म्हटलं तर सर्वात महत्त्वाचं पात्रता यामध्ये जर विचार केला तर आपल्याला वयाची अट किती असणार आहे त्याच्याविषयी माहिती दिली आहे. सर्वसाधारणांसाठी कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत ते अर्ज करू शकतात. यामध्ये मागासवर्गीयांसाठी 5 वर्षाची सूट असते, माजी सैनिकांसाठी 3 वर्षाची सूट असते, बाकी अनाथांसाठी सुद्धा इथं 5 वर्षाची सूट असते. त्यांच्यानुसार इथं सुटाविषयी इथं माहिती दिली तर त्यांना सर्वांना ही सूट मिळणार आहे. त्या सूटचा लाभ देखील ते घेऊ शकतात. तर बघा आता शैक्षणिक पात्रतेविषयी संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेऊया. यामध्ये टोटल जर म्हटलं तर आपल्याला पहिलं जे पद दिलेलं आहे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक या पदासाठी पे लेवल स्केल 14चं पेमेंट असणार आहे, हे आपण बघितलं. आता इथं आपल्याला शैक्षणिक पात्रता काय दिलेलं आहे त्याच्याविषयी माहिती जाणून घेऊया. तर बघा कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची द्वितीय श्रेणीतील किमान द्वितीय श्रेणीतील म्हणजेच कमीत कमी 50% सोबत आपण ती पदवी प्राप्त केलेली असणं गरजेचं असणार आहे. तुमचा आर्ट असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल, कोणत्याही फील्डमधून कोणत्याही शाखेतून तुम्ही ती पदवी केलेली असेल काहीच प्रॉब्लेम नाही. नाहीतर एखादा दुसरा कोर्स वगैरे तुम्ही केला असेल, पूर्ण झाला असेल तुमचा, परंतु तुम्हाला कमीत कमी 50% इथं पाहिजे आहे, कारण द्वितीय श्रेणीतील म्हटलेलं आहे इथे बघा, हे तुम्ही लक्षात घ्या. तर ती पदवी तुमच्याकडे असेल, तुमचं TY पूर्ण झालं असेल 50% सोबत, तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. ठीक आहे, अशा प्रकारची माहिती दिली नाही तर कोणताही कोर्स झाला असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता, परंतु कमीत कमी 50% सोबत तुम्ही ते पास केलेलं असावं. ठीक आहे, अशा प्रकारची माहिती दिली आहे. आणि त्यासोबत महत्त्वाचं म्हणजे खाली काय म्हटलेलं आहे, यामध्ये स्पेशल जर म्हटलं तर संस्थापक, व्यवस्थापन किंवा शैक्षणिक प्रशासन या प्रकारचे जे कोर्सेस आहे किंवा जे शिक्षण आहेत ते तुम्ही घेतलं असेल, त्याच्यामध्ये पदवी केली असेल तर तुम्हाला प्राधान्य भेटणार आहे. आता हे प्राधान्य कसं असतं ते समजून घ्या. मागच्या वेळेस देखील मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगितलं होतं. हे प्राधान्य तेव्हाच कामी पडतं जेव्हा दोन कॅटेगरीचे विद्यार्थी त्यांना सारखेच मार्क मिळालेत आणि मेरिट सुद्धा तेवढ्याच लागले, जसे की 92 मेरिट लागले 100 पैकी, दोघांना इथं 92 मार्क आहे. परंतु जर म्हटलं तर दोन्ही एकाच कॅटेगरीचे विद्यार्थी एकाच सिलेक्शन करायचंय. तर आता प्राधान्य कोणाला दिलं जाईल तिथं त्या विद्यार्थ्याला प्राधान्य दिलं जाईल ज्याची याच्यामधून पदवी झालेली आहे. तेव्हा हे जे प्राधान्य त्याचा विचार केला जातो, या व्यतिरिक्त जास्त काही विचार केला जात नाही. त्यामुळे काळजी करू नका, तुमच्याकडे पदवी आहे, तुम्ही इथं अर्ज करू शकता. त्यानंतर इथं बघा 2 नंबरचं पद होतं संशोधन सहाय्यक. याच्यासाठी फक्त पदवी असणं गरजेचं असणार आहे. कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. द्वितीय श्रेणीतील नाही, कोणत्याही प्रकारचं नाही, फक्त पास असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता. अशा प्रकारची इथं माहिती दिलेली आहे. परंतु यामध्ये आपल्याला खाली म्हटलेलं हे वाचून घ्या. यामध्ये आपल्याला काही प्राधान्य दिलेलं आहे. एखाद्या याच्यामध्ये तुम्ही स्पेशल पदवी घेतली असेल, जसे की इथं सांख्यिकी शास्त्रामध्ये यामध्ये तुम्ही पदवी घेतली असेल तर तुम्हाला इथं प्राधान्य दिलं जाणार आहे, अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. किंवा गणितासोबत किंवा अर्थशास्त्रासोबत तुम्ही पदवी घेतली असेल तर त्याच्यासोबत तुम्ही पदवी केली असेल तर तुम्हाला प्राधान्य असणार आहे. प्राधान्य केव्हा आणि कसं दिलं जातं त्याच्याविषयी माहिती तुम्हाला दिलेली आहे. चला पुढे पुढे बघा, आपल्याला पुढील 3 नंबरचं पद दिलेलं आहे, मुख्य लिपिकचं पद आहे. ठीक आहे, लेखापाल मुख्य लिपिकचं पद आहे. तर याच्यासाठी जर म्हटलं तर याच्यासाठी सुद्धा पदवी असणं गरजेचं असणार आहे. फक्त पदवी पास असणं गरजेचं आहे. इथं द्वितीय श्रेणी म्हटलेलं नाहीये, प्रथम श्रेणी म्हटलेलं नाहीये, फक्त पास असणं गरजेचं असणार आहे. TY पूर्ण असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे, अशा प्रकारची इथं माहिती दिली आहे. त्यानंतर पुढे बघा, आपल्याला पुढील जे पद आहे आदिवासी विकास निरीक्षक, ह्याच्यासाठी सुद्धा फक्त एक पदवी असणं गरजेचं असणार आहे. पदवी असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकता. आणि इथं जर म्हटलं तर तुम्हाला जे शास्त्रातील पदवी आहे, शिक्षणशास्त्रातील, तर त्या उमेदवारांना इथं प्राधान्य दिलं जाईल. अदरवाईज कोणत्याही शाखेतील पदवी असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता, काही अडचण नाही. त्यानंतर वरिष्ठ सहाय्यक जे आपल्याला लिपिक सांख्यिकीचं पद आहे त्याच्यासाठी सुद्धा जर म्हटलं तर फक्त मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी जे असणारे उमेदवार आहे ते अर्ज करू शकता. म्हणजे तुमची एखादी पदवी असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आतापर्यंत जेवढे पण 5 पद मी सांगितले त्यांच्यासाठी फक्त पदवी असणं गरजेचं असणार आहे. पदवी पास असेल तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. फक्त पहिले जे वरिष्ठ जे पद होतं, ठीक आहे, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक जे पद होतं तर त्याच्यासाठी किमान 50 गुणांसंग तुम्ही तुमची पदवी पास केलेली असणं गरजेचं असणार आहे. आणि इतर जे 4 पद आहे त्यांच्यासाठी कोणतीही पदवी पास असेल तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. इथपर्यंत तुम्हाला माहिती समजून आली. पुढे लघु टंक लेखक हे पद आहे, याच्यासाठी कमीत कमी 10वी पास असणं गरजेचं असणार आहे. त्यासोबत लघु लेखनाचा वेग इथं म्हटलेला आहे 80 शब्द प्रति मिनिट एवढा असावा. यामध्ये लघु लेखनाचा वेग इथं म्हटलेला आहे. आणि त्यानंतर इंग्लिश टंक लेखनाचा इंग्लिश टायपिंग तुमची 80 शब्द प्रति मिनिट म्हणजेच 40 टायपिंग पाहिजे आहे आणि मराठी टायपिंग तुमची 30 झालेली पाहिजे आहे. म्हणजेच आपल्याला इथं 10वी उत्तीर्ण पाहिजे, त्यासोबत आपल्याला इथं लघुलेखनाचा वेग जो आहे तो 80 शब्द प्रति मिनिट एवढा असायला पाहिजे आणि टायपिंग तुमचं इंग्लिश 40 व्हायला पाहिजे आणि त्यासोबत मराठी टायपिंग 30 झालेलं पाहिजे आहे. एवढी शैक्षणिक पात्रता तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे, तेव्हाच तुम्ही लघु टंकलेखक या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर पुढे बघा, अधीक्षक पुरुषचं पद आहे. अधीक्षक पुरुष या पदासाठी सुद्धा जर म्हटलं तर इथे आपल्याला काय म्हटलेलं आहे, मान्यता प्राप्त विद्यापीठाची समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी प्रशासन शाखेतील मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी. यामध्ये आपल्याला MSW झालं, BSW झालं किंवा आपले जे समाजकार्याचे इतर किंवा समाज कल्याण प्रशासनाचे जे पदवी आहे त्या जर तुम्ही उत्तीर्ण केला असेल तर तुम्ही अधीक्षक या पदासाठी अर्ज करू शकता. अधीक्षक पुरुषसाठी सुद्धा आणि अधीक्षक स्त्रीसाठी सुद्धा इथं हीच शैक्षणिक पात्रता असणार आहे. MSW, BSW किंवा समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन वगैरे आहे तर त्याचे जे शैक्षणिक कोर्स आहेत ते तुम्ही केले असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकता. ही कोणत्याही शाखेतील पदवी नसणार आहे, तर याच्यासाठी आपल्याकडे तो कोर्स असणं गरजेचं असणार आहे. पुढे गृहपालसाठी जर म्हटलं तर इथे मान्यता प्राप्त विद्यापीठाची आपल्याला समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी कल्याण प्रशासन या शाखेतील आपल्याला मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी असणं गरजेचं असणार आहे. याच्यासाठी सुद्धा तुमच्याकडे MSW, BSW किंवा समाज कल्याण किंवा समाज कल्याण प्रशासन या ज्या पदवी आहेत त्या जर तुम्ही केल्या असेल, तुम्ही शिक्षण घेतलं असेल त्यामध्ये, तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. अशा प्रकारची इथं माहिती दिली. पुरुष आणि स्त्रीसाठी इथं सारखी शैक्षणिक पात्रता असणार आहे, काळजी करू नका. इथं आपल्याला इंग्लिशमध्ये सुद्धा दिले, जे की तुम्ही इथं बघू शकता. तुमचं यामध्ये जर म्हटलं तर काही समाज कल्याणमध्ये तुमचं काही एखादा कोर्स वगैरे झाला असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकता. याच्यासाठी कॉम्पिटिशन नक्कीच कमी असणार आहे. पुढे ग्रंथपाल या पदासाठी आपल्याला इथं शैक्षणिक पात्रता दिले. याच्यासाठी जर म्हटलं तर कमीत कमी 10वी पास असणं गरजेचं असणार आहे. 10वी पास असणं गरजेचं असणार आहे. आणि त्यासोबत ग्रंथालयात यामध्ये जर ग्रंथालयाचा तुम्ही एखादा ग्रंथालय शास्त्र जो असतो, ठीक आहे, यामधील आपण पदविका म्हणजेच तुम्ही डिप्लोमा केला असेल, ठीक आहे, ग्रंथालय शास्त्र यामधील तुम्ही डिप्लोमा केला असेल तर तुम्हाला इथं चांगलं प्राधान्य असणार आहे, तुम्ही इथं अर्ज करू शकता. ठीक आहे, आणि किमान 2 वर्षाचा किंवा एखादा अनुभव असेल तुमच्याकडे दुसरा तर तुम्हाला इथं प्राधान्य दिलं जाणार आहे, तुमचा पहिल्यांदा इथं विचार केला जाईल, अशा प्रकारची इथं म्हटलेलं आहे. ठीक आहे, पुढे बघा आपल्याला सहाय्यक ग्रंथालय म्हटलेलं आहे, तर याच्यासाठी 10वी उत्तीर्ण म्हटलेलं आहे आणि त्यासोबत ज्यांनी पण मान्यताप्राप्त संस्था किंवा विद्यालयाचे ग्रंथालय प्रशिक्षण प्रमाणपत्र धारण केलेलं असेल त्यांना इथं प्राधान्य दिलं जाईल किंवा त्यांचं सिलेक्शन केलं जाईल, अशा प्रकारची इथं माहिती दिलेली आहे. म्हणजेच तुम्हाला इथं तुमचा जो ग्रंथालय प्रशिक्षण कोर्स आहे त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे या दोन्ही पदांसाठी. ठीक आहे, या दोन्ही पदांसाठी तुम्हाला इथं कंपल्सरी म्हटलेलं आहे, कारण इथं किंवा नाहीये, इथं आणि शब्द वापरलेला आहे, इथं सुद्धा आणि शब्द वापरलेला आहे, म्हणजेच तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं गरजेचं असणार आहे ते. ठीक आहे, त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा सहाय्यक हे जे पद आहे याच्यासाठी फक्त 10वी पास असणं गरजेचं असणार आहे, इतर कोणत्याही प्रकारची दुसरी एज्युकेशनल क्वालिफिकेशनची गरज नाहीये. 10वी पास आहात तुम्ही इथं अर्ज करू शकतात, काहीच अडचण नाही. ठीक आहे, प्रयोगशाळा सहाय्यक हे पद लक्षात ठेवा, 10वी पास वरती आहे.
त्यानंतर पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर हे प्रोजेक्टरचं पद आहे मित्रांनो. प्रोजेक्टरमध्ये जर म्हटलं तर आपल्याला याच्यामध्ये हे स्पेशल आपला डिप्लोमा किंवा कोर्स होणं गरजेचं असणार आहे आणि त्यासोबत आपल्याला इथं 3 वर्षाचा अनुभव किंवा आपल्याला 3 वर्ष ते व्यवस्थित चालवणं किंवा त्याचा अनुभव असणं गरजेचं असणार आहे. याच्यामध्ये तुमचा डिप्लोमा किंवा तुमचा कोर्स किंवा तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं गरजेचं असणार आहे. 10वी पास प्लस तुमचा हा जो प्रोजेक्टरचा कोर्स आहे किंवा मान्यताप्राप्त जो फोटोग्राफीचा किंवा जो फोटोग्राफी कोर्स आहे किंवा तुमचा डिप्लोमा आहे तो तुमचा इथं झालेला असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, तर त्याच्याविषयी शैक्षणिक पात्रता दिली ती तुम्ही इथं जाणून घेऊ शकता. त्यानंतर पुढे बघा, आपल्याला पुढील कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारीचं जे पद आहे त्याच्याविषयी इथं माहिती दिलेली आहे. तर यासाठी जर म्हटलं तर संवैधानिक पदवी आपल्याला विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी उत्तीर्ण असलेला आणि त्यासोबत आपल्याला शासनाने तिच्याशी समतुल्य असल्याचे घोषित केल्याची जे अर्थ आहे ती असणं गरजेचं असणार आहे कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी यासाठी. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला उच्च श्रेणी लघुलेखकचं पद आहे त्याच्यासाठी जर म्हटलं तर आपण 10वी पास असणं गरजेचं असणार आहे. 10वी पास सोबत तुमचा जो लघुलेखनाचा वेग आहे इथं जर म्हटलं तर आपल्याला म्हटलेलं 120 शब्द प्रति मिनिट इंग्रजी लघुलेखनाची जी परीक्षा उत्तीर्ण आहे ती तुम्ही केलेली असावी. त्यासोबत मराठीचं जर म्हटलं तर तेच असणार आहे 120 शब्द प्रति मिनिट ही जी परीक्षा आहे ती उत्तीर्ण केलेली असावी. त्यासोबत तुम्हाला टायपिंग देखील तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे. इंग्लिश 40 आणि त्यासोबत मराठी 30 हे टायपिंग सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे. आणि त्यासोबत जर म्हटलं तर इथे हे व्यवस्थित जाणून घेऊया. ठीक आहे, इथं पुन्हा जर म्हटलं तर हे पद काय आहे, उच्च श्रेणी लघुलेखक. आता यामध्ये बघा ही अ आणि ब याच्यामध्ये जी आपल्याला शैक्षणिक पात्रता दिली त्याच्याविषयी माहिती जाणून घेऊया. इथं 10वी उत्तीर्ण ही पहिली शैक्षणिक पात्रता. दुसरं जर म्हटलं तर आपल्याला म्हटलेलं आहे मराठी आणि इंग्रजी दोन्हींचे एकत्र सांगतोय 120 शब्द प्रति मिनिट लघुलेखनाचा जो वेग आहे त्याची जी परीक्षा आहे जर ती तुम्ही उत्तीर्ण केली असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाणार आहे. परंतु शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, 10वी उत्तीर्ण आणि त्यासोबत आपल्याकडे मराठी आणि इंग्रजी टायपिंग झालेली असेल, इंग्रजी 40 आणि मराठी 30 तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता. परंतु प्राधान्य कोणाला दिलं जाणार आहे इथं बघा, आपल्याला प्राधान्याचा केव्हा विचार केला जातो ते तुम्हाला सांगितलं, जेव्हा सारखे टक्के येतील तेव्हा. ठीक आहे, हे तुम्हाला सांगितलं. तर हे प्राधान्य तेव्हा त्याचा विचार केला जाईल. असं नाही की तुम्ही जी परीक्षा आहे ती उत्तीर्ण केलेलीच असायला पाहिजे, असं काही नाहीये. तुम्ही 10वी उत्तीर्ण आहे, तुमचं मराठी 30 आणि इंग्लिश 40 टायपिंग झाले, तुम्ही इथं अर्ज करू शकतात. आणि तुमच्याकडे MSIT सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं असणार, त्याच्याविषयी इथं माहिती दिलेली आहे. त्यानंतर पुढे बघा, त्याच्या पुढे जर म्हटलं तर निम्न श्रेणीचं पद आहे, याच्यासाठी सुद्धा सारखीच आहे, फक्त 100 शब्द प्रति मिनिट इथं लघुलेखनाचा वेग दिलेला आहे आणि याच्यासाठी प्राधान्य दिले, बाकी काही नाहीये. आणि 10वी उत्तीर्ण आणि त्यासोबत इंग्लिश 40 आणि मराठी 30 टायपिंग झाली असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकतात. MSIT सुद्धा तुम्ही उत्तीर्ण केलेली असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारची शैक्षणिक अर्हता दिलेली आहे आणि शैक्षणिक अर्हता गणनेचा दिनांक 1/11/2024 असणार आहे. याच्या अगोदर तुम्ही ही शैक्षणिक अर्हता धारण केलेली असणं गरजेचं असणार आहे. म्हणजे तुमचा निकाल 1/11/2024 अगोदरचा असणं गरजेचं असणार आहे. तुम्ही नंतर पास केलं तर तुमचा जो शैक्षणिक अर्हता आहे ती पात्र नाही आहे असं गणलं जाईल. त्यानंतर पुढे बघा, आता आपल्याला परीक्षेविषयी इथं माहिती दिलेली आहे की आपली ऑनलाईन एक्झामिनेशन होणार आहे मित्रांनो. यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला 45% गुण मिळवणं आवश्यक असणार आहे. तर यामध्ये जर म्हटलं तर प्रत्येक एका प्रश्नाला 2 गुण दिले जातील अशा प्रकारची माहिती दिली आहे. निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारची निगेटिव्ह मार्किंग यासाठी नसणार आहे. त्यासोबत प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण दिले जातील. एकूण जर म्हटलं तर 100 गुणांचा तुमचा हा पेपर असणार आहे मित्रांनो, 100 प्रश्नांचा हा पेपर असणार आहे आणि हे 100 प्रश्न तुम्हाला 200 गुणांसाठी इथं विचारले जाणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, अशा प्रकारचे यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी अशा प्रकारचे या विषयांचा समावेश असणार आहे. प्रत्येक पदासाठी हे 4च विषय असणार आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित, बुद्धिमत्ता म्हणजे बौद्धिक चाचणी. ठीक आहे, अशा प्रकारचे तुम्हाला हे 4च विषय असणार आहे, जास्त काही बदल नाहीये. यामध्ये प्रत्येक या प्रत्येक पदानुसार इथं पदाचं नाव दिलंय. प्रत्येक पदानुसार इथं 200-200 गुणांसाठी ही लेखी परीक्षा असणार आहे. लेखी परीक्षा 200 गुणांची म्हणजेच तुम्हाला 100 प्रश्न विचारले जातील. हे 100 प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला 120 मिनिटाचा कालावधी असणार आहे. या 120 मिनिटांमध्ये तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचे आहेत. प्रत्येक एक प्रश्न 2 गुणांसाठी असणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. आता इथं प्रत्येक मार्क इथं दिलेले आहेत बघा अशा प्रकारचं, म्हणजेच मराठीवरती 25 प्रश्न, इंग्लिशवरती 25 प्रश्न आणि सामान्य ज्ञानावरती 25, भौतिक चाचणीवरती 25 अशा प्रकारचे टोटल 100 प्रश्न. प्रत्येक एक प्रश्न 2 गुणांसाठी, त्यामुळे इथं 50-50 गुण तुम्हाला इथं दिसत आहेत. हे तुम्हाला इथं समजून आलं. खालील पदांसाठी सुद्धा सारखंच असणार आहे, फक्त खालचे हे जे 3 पद आहे, लघुटंक लेखक आणि त्यासोबत उच्च श्रेणी, निम्न श्रेणी, लघुलेखकचं जे पद आहे त्यांच्यासाठी जी प्रश्नांची संख्या आहे ती निमी निमी असणार आहे, म्हणजे कमी असणार आहे. याच्या व्यतिरिक्त जास्त काय बदल नाही आहेत. आणि जर म्हटलं तर जे प्रोजेक्टरचं ऑपरेटरचं पद आहे याच्यासाठी सुद्धा आपल्याला पण जे 25-25 प्रश्न आहे ते सारखंच असणार आहे. ठीक आहे, परीक्षा शुल्काविषयी खाली माहिती दिली आहे. परीक्षा शुल्क जर म्हटलं तर 1000 रुपये असणार आहे. मागासवर्गीयांसाठी किंवा सर्वसाधारणांसाठी जर विचार केला तर 1000 रुपये आणि मागासवर्गीय, दिव्यांग, माजी सैनिक वगैरे यांच्यासाठी 10% सूट म्हणजे 900 रुपये इथं त्यांना पेमेंट असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी 12 तारखेपासून इथं सुरुवात होणार आहे, त्याच्याविषयी ऑलरेडी आपण माहिती दिलेलीच आहे. ठीक आहे, चला पुढे पुढे जर म्हटलं तर फोटो सिग्नेचर हे कसं अपलोड करायचं त्याच्याविषयी माहिती दिली आहे. आणि आता IBPS पॅटर्ननुसार ही परीक्षा होणार आहे, त्यामुळे डिक्लेरेशन तुम्हाला इथं अपलोड करणं गरजेचं असणार आहे. त्या डिक्लेरेशन इथं दिले जे की तुम्ही इथं बघू शकता. हे तुम्हाला इथं लिहायचं, कोऱ्या कागदावरती फोटो घ्यायचा, त्याचा खाली सिग्नेचर करायची, फोटो घ्यायचा आणि ते अपलोड करायचं फॉर्म भरायच्या वेळेस. हे फॉर्म भरायच्या वेळेस तुम्हाला अपलोड करावं लागतं. ठीक आहे, या व्यतिरिक्त जास्त जर म्हटलं तर या व्यतिरिक्त जास्त काही वेगळी माहिती नाही आहे. डिटेलमध्ये तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये बघा अजून काही महत्त्वाची माहिती असेल तर ती आपण बघूया. तर सर्वसाधारण सूचना वगैरे दिलेल्या आहेत, गुण पद्धत, निवडीचे निकष, याच्याविषयी जास्त काही बदलाव नाही आहे. इथून मागे ज्या भरती प्रक्रिया झाल्या त्यांच्यासारखीच ही पदभरती होणार आहे. जास्त याच्यामध्ये काही बदलाव झालेला नाही आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारची संपूर्ण आपण जाहिरात इथं बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून एक मुद्दा यामध्ये राहिलाच, इथं वयोमर्यादा आपली राहिली सांगायची. तर वयोमर्यादा इथं आपल्याला बघा काय दिलेलं आहे, कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत इथं अर्ज करू शकतात. ठीक आहे, आणि मागासवर्गीयांसाठी ज्यांच्या जे पण आहे SC ST कॅटेगरीचे त्यांच्यासाठी 5 वर्षाची सूट असते, तर ती त्यांना लागू असणार आहे. बाकी कॅटेगरीसाठी जी पण सूट आहे त्यांना इथं ती लागू असणार आहे. माजी सैनिक वगैरे अनाथांसाठी इथं जी सूट आहे त्याचं देखील इथं ते लाभ घेऊ शकतात. ठीक आहे, 18 ते आपल्याला जी पण इथं कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत इथं ते अर्ज करू शकतात. अशा प्रकारची शैक्षणिक पात्रता दिली, ही प्रत्येक पदासाठी आपल्याला वयाची अट असणार आहे आणि शैक्षणिक पात्रतेविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, तर चला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल ती लाईक क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.